हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कैलासवासी गोकुळ नाना देसले यांच्या 25व्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने वारकरी साधक विद्यार्थ्यांना अन्नदानाचा कार्यक्रमाचं आयोजन. झोडगे गावाचे आदर्श व्यक्तिमत्व कैलासवासी गोकुळ नाना दगाजी देसले यांच्या 25व्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने दिनांक 1 ऑगस्ट रोजी सामाजिक कार्यकर्ते योगेश देसले व विजय देसले यांच्या वतीने दमोताई वारकरी निवासी जीवनशाळा कंधाणे येथील वारकरी साधक विद्यार्थ्यांना संध्याकाळी अन्नदान व मिठाई वाटप करण्यात आली. त्यांच्या पवित्र स्मृतीस उजाळा देऊन उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केलंय. या कार्यक्रमाप्रसंगी योगेश भाऊ देसले, हरिभक्त परायण प्रकाश महाराज गांगुर्डे, मंगलबाई देसले, विजय देसले, भाऊसाहेब देसले, योगिता देसले, शुभांगी देसले, गायत्री देसले, पल्लवी देसले, वेणू देसले, शीतल देसले, तेजस देसले, अनु देसले, अंकिता देसले, खुशाली देसले व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. समस्त देसले परिवार, झोडगे मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.